नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे आर जे प्रिया. तर बिग बॉसचा जो एपिसोड होता तो खूपच इंटरेस्टिंग होता आणि आज शेवटी क्लिअर झालेला आहे की चौदा दिवसात बिग बॉस संपणार आहे. फक्त दोन आठवडे बाकी आहेत, त्यामुळे चौदा दिवसात हे फिक्स होणार आहे की बिग बॉस सीझन पाच मराठीची ही जी ट्रॉफी आहे ती कोण घेऊन जाणार आहे. तर नॉमिनेशनची जी प्रक्रिया आहे ती पार पडत आहे. बिग बॉसने तर सर्वांनाच नॉमिनेट केलेलं आहे, मात्र घरातल्यांना एक टास्क दिला आहे. त्यानुसार आपल्याला जी व्यक्ती ह्या घरात योग्य वाटत नाहीये, निर्णय क्षमता जिच्यात नाही आहे, तिने गेम व्यवस्थित खेळलेले नाही आहेत, त्या व्यक्तीचा चेहऱ्याला असा क्रॉस करायचा आहे रेड कलरने. तर प्रत्येक दोन टीम करण्यात आलेल्या आहे, टीम ए आणि टीम बी. टीम बी मध्ये आहे जान्हवी, अंकिता, पॅडी, डी पी आणि टीम ए मध्ये आहे सूरज, निक्की, अभिजित आणि वर्षा मॅडम. तर जे स्वतःच्या मतावर ठाम नाही आहेत आणि योग्य निर्णय घेऊ शकत नाही आहेत त्यांना ह्या टीममधल्या एक एक सदस्यांनी येऊन दुसऱ्या टीमच्या सदस्यांना जे आहे ती फुली मारायची. आणि इथे अंकितानं सूरज चव्हाणच्या चेहऱ्यावर फुली मारल्यामुळे सूरजचे जे फॅन फॉलोअर्स आहेत ते अंकितावरती खूप भडकले आहेत की अंकिताने असं करायला नको होतं. सूरजचा मूळ स्वभाव तिला माहिती आहे, तो कुठल्या बॅकग्राऊंडमधून आलेला आहे हे माहिती आहे आणि तो गेम खेळत होता, त्याला सर्व समजवतात, त्याला समजत नाही, हे सगळं तिने या दोन आठवड्यापूर्वी बोलून दाखवण्याची गरज नव्हती असं फॅन्सचं म्हणणं आहे. आणि सूरजला सुद्धा याविषयी राग आलेला आहे. डीपी दादाचं म्हणाल तर वर्षाताईंनी डीपी दादांना टार्गेट केलेलं आहे आणि त्यांनी पॅडी दादांना सुद्धा टार्गेट केलेलं आहे. तर धनंजय पवार यांनी टार्गेट केलंय वर्षाताईंना आणि निक्कीला. पण आपण हे पाहतोच, निक्की जेव्हा जेव्हा टार्गेट होते किंवा नॉमिनेट होते तेव्हा ती तिचं खरं रूप दाखवते. अरबाज गेल्यामुळे माझ्या राज्याचा राजा गेलेला आहे आणि ही राणी एकटी पडलेली आहे असे मोठे मोठे डायलॉग्स मारणारी निक्की या भागामध्ये अभिजीत सोबत फ्लर्ट करताना दिसली. हलका फुलका फ्लर्ट, त्याला काही असं वाईट आम्ही म्हणणार नाही इथे. पण बिग बॉस ते कॉफीसाठी जेव्हा अभिजित निक्कीच्या मागे मागे करत होता तेव्हा अखेर बिग बॉस थकले आणि त्यांनी ह्या दोघांना कॉफी डेटवरच पाठवून दिलं. दोघांनी मस्त कॉफीचा आस्वाद घेतला. तेव्हा अभिजितला निक्कीने आपल्या मनातली गोष्ट सांगितली की अरबाज गेल्यामुळे तिला किती एकटेपणा आलेला आहे आणि ती त्याला प्रचंड मिस करत आहे. पण हा गेम आहे आणि तो खेळायचा निक्की तितकी प्रॅक्टिकल आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहात आता निक्की आणि अभिजितमध्ये वाजणार आहे. अभिजित निक्कीला म्हणतोय की तुमची जी टीम आहे ती डिक्टेटरशिप करते, आमच्या टीममध्ये लोकशाही चालते. त्यामुळे आता निक्कीने स्पष्ट केलं आहे की अभिजित तू माझ्याशी बोलायचं नाहीये. नाहीतर असं झालं होतं की अरबाज गेल्यामुळे जर सॉफ्ट कॉर्नर निक्कीविषयी कोणी ठेवणारा होता तो होता अभिजित आणि तो नेहमीच ठेवतो, नेहमीच तिला सपोर्ट करतो. पण आता पुन्हा भांडण झालेलं आहे, कारण आता फक्त चौदा दिवसांमध्ये स्वतःला सिद्ध करायचं आहे ह्या खेळाडूंना की ते कसे योग्य आहेत बिग बॉसची ट्रॉफी घेण्यासाठी, जिंकण्यासाठी. तर तुम्हाला कोण वाटतं या चौदा दिवसांमध्ये कोण तुम्हाला अशी व्यक्ती वाटते जिनं बिग बॉसची ट्रॉफी घ्यावी आणि सहा ऑक्टोबरला ग्रँड फिनालेमध्ये बिग बॉसचा विनर म्हणून घोषित केलं जाईल, त्याचं नाव काय असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.